सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात सभापती दिलीप माने यांनी पुन्हा एकदा मॉर्निंग राऊंड घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला.
शेतकऱ्यांच्या जीवावर आपला व्यापार असून चोरीचे प्रकार रोखण्यासाठी प्रत्येक गाळधारकांनी सीसीटीव्ही बसवणं गरजेचं आहे. इलेक्ट्रॉनिक काट्याचा वापर, योग्य वजन, वेळेत बिलाची रक्कम दिल्यास बळीराजाचा विश्वास वाढेल याची जाणीव ठेवली तर तुम्हाला देखील व्यवसायात समाधान मिळेल, असं सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी सांगितलं. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी मंगळवारी पहाटे साडेचार वाजता पुन्हा एकदा बाजार समिती परिसरात अचानक भेट देऊन सर्व विभागात दुचाकीवर फिरून पाहणी केली. मात्र याची कल्पना खुद्द कर्मचाऱ्यांना देखील नव्हती. यावेळी शेतकरी आडते देखील अवाक झाले. वाईट गोष्टी लगेच घडतात, घडवता येतात, पण चांगल्या गोष्टी रुजवाव्याच लागतात. प्रारंभी त्या कठीण वाटतात, जाणवतात, पण त्या रुजल्या की मानसिक समाधान पण देतात. शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव ठेवून व्यवसाय करा, बाजार समितीकडून सर्वतोपरी सहकार्य करेन, असं माने यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी मार्केट कमिटीत शिस्त लागली असं कौतुकाने सांगितलं. दरम्यान शेतकऱ्यांचा भाजीपाला लिलाव दररोज सकाळी होत असल्यानं खरेदीसाठी व्यापारी आणि विक्रेते यांची प्रचंड गर्दी बाजार समितीच्या आवारात होत होती, तर शेतकऱ्यांना रात्रभर थांबावं लागत होतं. ही गैरसोय टाळण्यासाठी सकाळी आणि सायंकाळी साडेसहा वाजता भाजीपाला लिलाव गुरुवारपासून दोन वेळा करण्याचा निर्णय सभापती दिलीप माने यांनी घेतलाय. या निर्णयामुळे भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांची सोय होणार आहे. आपले निकष नियम पाळून वाहतुकीला अडथळा होणार नाही याची दक्षता घेऊ. चोरीचा माल दिसून आल्यास कारवाई करा, मात्र दोघा चौघांच्या चुकीची शिक्षा आम्हाला नको, असं रिक्षा चालकांनी सभापती दिलीप माने यांना भेटून सांगितलं. यावेळी माने यांनी विचारपूर्वक योग्य निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं.